महर्षि पब्लिक स्कूल के कक्षा दसवीं के छात्र आदित्य कालमेघ ने स्कूल प्रबंधन के खिलाफ अनशन किया था. जिलाधीश ने आश्वस्त करने के बाद अनशन पीछे लिया गया. इस पृष्ठभूमि पर बुधवार को उपजिलाधीश कक्ष में बैठक बुलाई गई थी. स्कूल के संचालक और जनप्रतिनिधियों में तू-तू मैं-मैं होने से बैठक हंगामेदार रही. कोरोना संकट के चलते फीस न देने वाले आदित्य कालमेघ को महर्षि पब्लिक स्कूल में परीक्षा में कम अंक देकर बदला निकाला गया.
सांग, अ, तुझं आज समाधान झालं का? काय काय वाटतं?
आज जे बर बैठकीमध्ये ठरलं, तर माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि त्यांचे जे कमिटी बसवलेले जे उपसंचालक वगैरे जे होते, त्यांनी मला आज असं सांगितलं की तुला न्याय मिळणार आणि तुझे जे रिचेकिंगचे मार्क्स आहे आम्ही ते समोर बोर्डाला देणार आणि तुला फिफ्टी टूचे मार्क्स जे आहेत ते आम्ही वाढवून देणार.
तुझं तुझं समाधान झालं का तुझं आज?
पर्यंत माझा पूर्ण रिझल्ट येणार नाही, डबल रिझल्ट येणार नाही, तोपर्यंत माझं समाधान नाही आहे.
आदित्य का शैक्षणिक नुकसान किया गया. जांच समिति ने भी महर्षि पब्लिक स्कूल को दोषी माना, मगर स्कूल पर कोई कार्यवाही नहीं की गई. आदित्य ने बार बार ज्ञापन और अनुरोध करने के बाद भी स्कूल ने दखल नहीं ली थी. अंततः न्याय पाने के लिए आदित्य ने आमरण अनशन शुरू किया था. शिक्षा राज्य मंत्री बच्चू कडू ने आदित्य से मुलाकात कर स्कूल पर एफ आई आर दर्ज करने के निर्देश दिए थे, फिर भी स्कूल पर कोई कार्यवाही नहीं की गई. अनशन के दूसरे दिन मनसे पदाधिकारियों ने भेंट भी दी थी.
बैठक सर्वात महत्त्वाचा असा विषय आहे की हा आदित्य काळमेघ नावाचा पोरगा, चौदा वर्षाचा पोरगा हा उपोषणाला बसला होता. म्हणजे महाराष्ट्रातली पहिली घटना असेल की चौदा वर्षाचा पोरगा दोन दिवस उपोषणाला बसला. दोन दिवसापर्यंत जेव्हा कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हा पोरगा उपोषणाला बसलेला आहे, आम्ही कल सन्मान्य कलेक्टर यांना हा विषय सांगितला की हा पोरगा राजकारणातले उपोषण चालू असतात त्याच्याबद्दल नाही, पण एक पोरगा जर चौदा वर्षाचा बसून राहिला आणि या यंत्रणेबद्दल जर त्याच्या मनात किळस आला तर अशा प्रकार अशा ह्याच्यातूनच नक्षलवाद्यासारखे प्रकार तयार होतात. म्हणून आम्ही कलेक्टरांना हे केली आणि कलेक्टरांनी मीटिंग लावली. मीटिंग लावल्यावर काल जवळपास शहरातल्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे शहर पदाधिकारी म्हटल्यापेक्षा सर्व मान्यवर मंडळींनी कलेक्टरांना हे सांगितलं आणि त्याच्यानंतर मीटिंग झाली. मीटिंगला आम्हाला जिल्हा प्रशासनानं आश्वस्त केलं की या पोरांना ॲडमिशन चांगल्या जागी देऊ, हे करू ते करू, सर्व सांगितलं. मात्र संस्था चालकांची अरेरावी की ज्या पद्धतीनं ते बोलून राहिले होते, असं आहे की संस्था चालक जर एवढ्या ह्या पद्धतीनं बोलत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच पद्धतीनं आम्हाला सर्व पद्धती माहीत आहे, या पोराच्या अन्याय होत असेल आणि संस्था चालक आपली अरेरावी करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते सहन करणार नाही. या पोराला अन्याय दे आपला या पोराला न्याय देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
उपजिलाधीश कक्ष में संस्था चालक और शिवराय कुलकर्णी, पप्पू पाटिल के बीच नोकझोंक हुई. उपजिलाधीश आशीष बिजवल ने हस्तक्षेप करते हुए विवाद सुलझाया था. इस बारे में आइए जानते हैं क्या कहते हैं महाराष्ट्र प्रदेश के भाजपा प्रवक्ता शिवराय कुलकर्णी.
अमरावतीच्या महर्षी पब्लिक स्कूल या शाळेमध्ये दहावीला शिकत असलेला आदित्य अविनाश काळमेघ हा विद्यार्थी त्याच्या घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे आणि कोरोना काळामध्ये त्याच्या वडिलांना रोजगार न मिळाल्यामुळे आपली फी भरू शकला नाही आणि फी भरू शकला नाही म्हणून शाळेने धमकावून धमकावून या अत्यंत गुणवान मुलाला, त्याला ज्याला पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मार्क मिळण्याची ज्याची पात्रता होती, त्याला केवळ बावन्न टक्के मार्क टाकून त्याचा सूड उगवलेला आहे, त्याच्यावर अन्याय केलेला आहे. आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात हा विद्यार्थी लढत होता आणि शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जिल्ह्यामध्ये दहावीत आपल्यावर अन्याय झाला म्हणून एका गरीब मुलाला आमरण उपोषणाला बसावं लागलं. दोन दिवस हा मुलगा उपोषणाला बसलेला होता. याच्या अन्यायाला कुणीही वाचा फोडायला तयार नाही. आणि आता राज्यमंत्री, शालेय राज्यमंत्री, शिक्षण मंत्री, रा-, शिक्षण राज्यमंत्री नामदार बच्चू कडू असं म्हणतात की या मुलावर जो अन्याय झाला यासाठी आमचा जो शिक्षण विभाग आहे तो शिक्षण विभाग आमचं ऐकत नाही. माझं मंत्री महोदयांना आव्हान आहे की मंत्री महोदय, आपण फार यापूर्वी आंदोलन करणारे नेते म्हणून प्रसिद्ध होतात. जर शिक्षण विभाग जर तुमच्यासारख्या मंत्र्याचं जर ऐकत नसेल तर तुम्ही खुर्च्या उभवायला मंत्रिपदावर बसले आहात का? जर तुमचा विभाग तुमचा ऐकत नसेल तर तुम्ही आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. या राज्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांवर आमरण उपोषणाची वेळ येऊन राहिली. ही अत्यंत राज्यातल्या इतिहासातली अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. जर आपल्याच्यानी त्याला न्याय देता येत नसेल तर आपण राजीनामा द्यावा आणि केवळ आपल्या विभागावर बोंब मारण्याच्या ऐवजी त्या ती शाळा जी दोषी आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, बारावीच्या ऐंशी विद्यार्थ्यांचं गुणवाढीचं प्रकरण या शाळेसंदर्भातलं अजूनही प्रलंबित आहे. हा जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर खुर्चीवर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. केवळ माफी, त्याच्यानंतर क्षमा करा अशी पोपटपंची करून भागणार नाही. आपलं कर्तव्य तुम्ही पार केलं पाहिजे. तुम्ही मंत्री आहात, माफी मागणं तुम्हाला शोभत नाही. तर तुम्ही तुम्हाला जर तुमचा विभाग ऐकत नसेल तर तुम्ही राजीनामा देऊन खुर्ची सोडली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणामध्ये काय काय घडलेलं आहे त्याचा कच्चा चिठ्ठा आम्ही बाहेर काढणार आहोत. आमचं या सरकारला आभार आहे की त्यांनी पहिले या शाळेची चौकशी करावी, या शाळेची मान्यता रद्द करावी आणि या सगळ्या विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय दूर करावा.
Vidarbha news bureau, Amravati.